नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भंडाऱ्यात न्हाली वर्षा अखेरची सोमवती अमावस्या. या सोहळ्याचा आनंद आणि देवदर्शन करण्यासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. खरं तर भंडाऱ्याची उधळण आणि सुवर्ण जेजुरीचं दर्शन हा एक अलभ्य लाभ भाविकांना आज पाहायला मिळाला. सोमवारी अमावस्येचा पर्वकाळ सुरू होताच पहाटेपासूनच भूपाळी आरतीला सुरुवात झाली. पूजाविधी संपन्न होताच दुपारी 1 वाजता सनई चौगडा ताशाच्या गजरात जेजुरी गडावरून पालखीचे कऱ्हा नदी स्नानासाठी प्रस्थान झाले. यावेळी समस्त गावकरी, खांदेकरी, गुरव, पुजारी, मानकरी वर्गाकडे परंपरेनुसार पालखी सजवण्यात आल्यापासून परंपरा पाळण्यापर्यंत सर्व धार्मिक विधी करण्यात आला. गाभाऱ्यातील खंडोबा, म्हाळसा यांच्या मूर्तींना पालखीत ठेवून मंदिराला प्रदक्षिणा घेत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत भाविकांनी भंडाऱ्याची प्रचंड उधळण केली. यावेळी संपूर्ण जेजुरी गड अगदी पिवळा धमुक भंडाऱ्यात न्हावून निघाला होता. संपूर्ण जेजुरी परिसरात जेजुरी पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, उपनिरीक्षक दशरथ पुजारी आणि सर्व पोलीस कर्मचारी सेवक वर्गाने चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. खर तर सोन्याची जेजुरी हे संपूर्ण जगभर प्रसिद्ध झालेलं वाक्य यावेळी मात्र याची देही याची डोळा सोन्याची जेजुरी पाहताना समजते. याच प्रसंगी श्री मार्तंड देवस्थान समिती उपस्थित होती. 18 पगड जाती धर्माचे दैवत असल्याने आणि बहुजन वर्गाचे दैवत असल्यामुळे जेजुरीतील सर्व जाती धर्मातील मानकऱ्यांना या मंदिरावर विशिष्ट मान असतो. त्यामुळे सोमतीला सर्वच आपला मान घेण्यासाठी अगदी हिरारीने भाग घेत असतात. त्यातच वर्षा अखेरची यात्रा असल्याने गड भाविकांनी फुलला होता. ऐतिहासिक सरदार मल्हारराव होळकर छत्री मंदिर येथे भेट घेऊन ग्रामप्रदक्षिणा घेत पालखी 5:30 ला कऱ्हा नदीवर रवाना झाली. सायंकाळच्या म्हणजेच 2024च्या अखेरच्या सूर्यास्ताचे दर्शन घेत मूर्तींना स्नान घालण्यात आले. तर सूर्यास्ताची ही किरणे, त्यांचे प्रतिबिंब पाण्यावर जणू काही मूर्तींना स्नान घेण्यासाठीच उतरत होती काय असं काही क्षण भासत होतं. हा सुवर्णमय सोहळा पाहताना प्रचंड आनंद भाविक व्यक्त करत होते. संपूर्ण महाराष्ट्र राज्य, कर्नाटक, आंध्र या ठिकाणून विविध भागातून आलेल्या भाविकांनी या सोहळ्याचा आनंद लुटला. तर विविध राज्यातून म्हणजेच अगदी कलकत्ता, बंगाल या सर्व भागातून आलेल्या छायाचित्रकारांनी पिवळ्या धमक सोन्याच्या जेजुरीची क्षणचित्रे टिपली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
तर आगाऊपणा नको करू हा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक्षा गोरखनाथ खोकले व ही आमची ग्रामीण रुग्णालय जेजुरीची टीम. आम्ही इथे येणाऱ्या भाविक भक्तांच्या सेवेसाठी कार्यरत आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे मेडिसिन अवेलेबल आहेत. त्यामध्ये एमर्जन्सी किट पण अवेलेबल आहे. एखाद्या पेशंटला गरजेचे अशा मेडिसिन, सर्व दुखापत झालेली असलेले सर्व मेडिसिन आम्ही स्वतः अवेलेबल ठेवलेले आहेत किंवा पेशंटला एमर्जन्सी लागल्यास आमची ॲम्ब्युलन्स खाली थांबलेली आहे. त्यामध्ये आम्ही सर्व सुविधा अवेलेबल केलेल्या आहेत.